काय काय कार्यक्रम केला?
तर आपल्या महाराष्ट्राचा आणि देशाचा लाडका नेतृत्व, अनाथांचा, गोरगरिबांचा कैवारी लोक नेता लो- स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती दिनानिमित्त अ, आम्ही रक्तदान शिबिर जे गरजूवंत पेशंट आहेत यांच्यासाठी योगदान म्हणून आम्ही ते उपक्रम इथं राबवला आणि तो चांगल्या पद्धतीने पार पडला.
आज किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं आणि हे किती वर्ष आहे?
आज इथं एक शंभरच्या वरती रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे आणि आमचं हे चौथं वर्ष आहे इथं की आम्ही मुंडे साहेबांची जयंती साजरी करतो या महालक्ष्मी चौक, महालक्ष्मी मंदिराच्या दारामध्ये.
आजच्या जयंती उपलक्षामध्ये तुम्ही अ, समाजातील तरुण तरुण लोकांना तुम्ही काय आवाहन करता?
आजच्या ह्या सर्व बहुजन समाजाच्या तरुणांना आम्ही असं आवाहन करणार आहे की जे मुंडे साहेबाचं कार्य आहे ते असंच पुढे सदैव चालत राहो आणि आम्ही ते चालवत नेणार आहोत, एवढंच आमचं प्रामाणिकपणे मत आहे याच्या पुढे.
या ठिकाणी उपस्थित कोणाचे होते?
या प्र या ठिकाणी उपस्थित मा- मराठवाड्याचे माजी विभागीय आयुक्त भास्करजी मुंडे साहेब, रिटायर I S अधिकारी नरेशजी गीते साहेब, अ, माजी डीवाय एस पी कांचन कुमार ताटे साहेब, या वार्डाचे नगरसेवक अ, दामोअण्णा शिंदे, अ, परत अ, महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे आणि सचिनजी करोडे, अ, कोचे, परत नरहरीजी शिवपुरे सर, परत अ, इथं रिंकूताई, अ, आमचे माझे सहकारी बोंदर साहेब, अ, सोनोने साहेब, श्रीहरीजी, अ, मी भागवत तांदळे, अ, माझे असंख्य माझ्यासोबत ज्यांनी मला या कार्यक्रमाला सगळ्यांनीच मदत केली, उपस्थित राहून सगळ्यांनी मला प्रतिसाद दिला आणि त्यांनी प्रोत्साहन दिलं की हे कार्य असंच याच्या पुढेही आम्ही स- सगळे मिळून चालू ठेवू. सगळ्यांची आमची एवढीच अपेक्षा आहे.
आमचं नाही होत, आम्हाला ब्लड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.